नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये नवजीवन सोसायटी या संस्थेचा 40वा वर्धापन दिन उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विशेष अतिथी म्हणून दीपस्तंभ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युजेंद्र महाजन यांचे प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी झाले होते. दिव्यांग व वंचित विद्यार्थ्यांसाठी मोफत शिक्षण व निवास, कौशल्य विकास करून त्यांना स्वावलंबी बनवण्याचे कार्य ही संस्था करते. छत्रपती संभाजीनगरच्या नवजीवन संस्थेमार्फत देखील सातत्याने सुरू आहे. संस्थेच्या अध्यक्ष शर्मिला गांधी यांनी विविध उपक्रमाची माहिती दिली. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
मिळाली पाहिजे. माझं मूल जर 15 वर्षाचं आहे, त्याला सेवा मिळाली पाहिजे. माझं मूल 18 वर्षाच्या वर होईल तर माझ्या मुलाने काम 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 कामच केलं पाहिजे. आणि अर्थार्जन मिळालं तर उत्तम आहे, पण त्याच्यावर फक्त मी ॲड ऑन करते आहे की तेही हवं. आणि मला असं वाटतं की आता ताईंच्या सुनेने एवढं काम केलं तर शर्मिलाची सून पण कामाला आलेली आहे, तर त्यामुळं तिच्यावरती ही मोठी जबाबदारी पडते की ही संस्था अजून पुढचे 40 वर्ष अव्याहतपणे या मुलांच्या योग्य सेवा देण्यासाठी पात्र होईल. मी जेव्हा हैदराबादहून आले इथे, तर हैदराबादला आम्ही एक संस्था सुरू केली. मी बऱ्याच शिक्षकांना पण तिथे नेलं होतं. तर आम्ही अशी संस्था सुरू करायच्या विचारात होतो आणि माझ्या एका मित्रमैत्रिणीने ती सुरू केली. आज 40 वर्ष ते इतकं सुरेख काम करतायत की तिथे प्रत्येक मुलगा काम करतो, अर्ली इंटरव्हेन्शन मिळतं, स्पेशल एज्युकेशन मिळतं आणि सगळ्यात महत्वाचं वोकेशनल ट्रेनिंग. तर वोकेशनल ट्रेनिंगसाठी आपण समाजामध्ये बघू शकत नाही. आधी आपलं जर आपण जास्त सक्षम केलं तर मला असं वाटतं की
बनवतो आणि किचन ओटाही साफ करतो. मी सर्व कामं करत असतो. माझ्या शाळेचे नाव नवजीवन संस्था.
केली आणि समर्पण भावनेने कार्य केले, त्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे सन्मानपत्र देऊन आपला गौरव करण्यात आलेला आहे. आम्हाला अतिशय आनंद होतो आहे की ही संस्था उभारणे आणि सोबतच समाजाच्या या उपेक्षित घटकांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न करणे हे अत्यंत अवघड असे कार्यही आपण तेवढ्याच निष्ठेने पुढे नेत आहात, यांचाही आम्हाला अभिमान वाटतो आहे. हे सेवाव्रत पुढील पिढीनेही अंगीकारावे यासाठी आपले प्रयत्नही मार्गदर्शक ठरत आहेत. आपल्या भरीव योगदानासाठी आदरपूर्वक हे सन्मानपत्र देऊन संस्था आपले ऋण व्यक्त करीत आहे. धन्यवाद.
म्हाका.
नाव ठरवलं. त्याआधी बरेच दिवस मीटिंग्स आमच्या सुरू असायच्या ताईबरोबर. ताई, मी, आप्पा म्हणजे पूर्ण डॉक्टर, त्याचं नाही अंबुलीकर डॉक्टर. आमच्या मीटिंग्स सतत जवळपास आठवड्यातून एकदा तरी व्हायच्याच. एक तर ताईकडे व्हायचं किंवा एखाद्या वेळेला माझ्या क्लिनिकमध्ये व्हायच्या. आणि तेव्हा आम्ही असा विचार करतो की नवजीवन संस्था, तेव्हा ते नाव दिलेलं होतं. तेव्हा असं वाटलं की या मतिमंद मुलांसाठी काहीतरी करणं आवश्यक आहे, कारण मराठवाड्यात त्यासाठी सोयच नाही, कुठेच सोय नाही. आणि मग ते करत असताना मग सुरुवात कशी करायची, तर सुरुवात आम्ही असं ठरवलं की आपण एक कॅम्प घेऊया आणि रोटरी क्लब ऑफ औरंगाबाद तर्फे त्याला खूप सहाय्य मिळालं आणि त्यातून एक कॅम्प घेण्यात आला. त्यात अनेक विद्यार्थ्यांची जी मतिमंद आहेत किंवा गतिमंद आहेत अशांची तपासणी झाली आणि तपासणीनंतर त्यांना त्यांच्यासाठी शाळा सुरू करायची असं ठरलं. शाळा सुरू करायची असं ठरल्यानंतर बऱ्याच सभासदांपैकी बऱ्याच जणांना असं वाटत होतं की मतिमंदांची संख्या काही एवढी आहे की जे शाळेमध्ये येतील, इतक्या प्रमाणात ते असतील. तर त्यावेळेला त्यांना बऱ्याच वेळेला मला WHO statistics सांगावं लागलं की समाजात किती पर्सेंट मुलं मतिमंद किंवा गतिमंद आहेत. आणि हे ऐकूनही कोणाचा विश्वास बसत नव्हता की आपल्याकडे मुलं येतील, शाळेत मुलं येतील वगैरे वगैरे, कारण नॉर्मल शाळेत तर.
विषयाशी निगडीत असा एक वैद्यकीय विद्यार्थी आहे. शासकीय महाविद्यालयामध्ये मी 32 वर्ष सेवा दिली, 10 वर्ष शिकलो आणि मला नेहमी असा एक प्रश्न पडतो की मनुष्य आणि इतर प्राणी यामध्ये मूलभूत जो फरक आहे तो माणसाचा विकसित मेंदू, बुद्धी, भाव, भावना, त्याला स्वप्न सुद्धा पडतात झोपेत आणि त्याला भय आणि इतरांच्या विषयी असूया सुद्धा वाटते. असे विविध विकार त्या मनामध्ये आणि या एका गोष्टीमुळे मनुष्य आणि इतर प्राण्यामध्ये हा एक वेगळा फरक आढळतो. परंतु
मराठवाड्यातल्या एकमेव असलेल्या या प्रकारच्या संस्थेत आज येऊन मला अत्यंत आनंद झाला. नवजीवन संस्थेला 40 वर्ष पूर्ण होत आहेत आणि मला असं वाटतं ही समाजाची संस्था आणि समाजाची घरं अत्यंत आवश्यक आहेत. सगळीकडे अशा संस्था पाहिजे आणि या संस्था सर्व समाजाने आपली संस्था मानून याच्यात सहभाग घेतला पाहिजे तन मन धनाने. आज इथल्या काही ज्येष्ठ व्यक्तींनी मिळून 40 वर्षी पूर्वी हे विजनरी काम केलं आणि आज ते अतिशय अप्रतिम काम करतायत. त्यामुळे खास मी या कार्यक्रमासाठी आज आलो आणि मला अतिशय समाधान झालं. सगळ्यांना त्या संदर्भात खूप शुभेच्छा.
दीपस्तंभाने आतापर्यंत भरपूर मुलं घडवले, काय सांगाल?
दीपस्तंभ फाउंडेशनमध्ये आम्ही दिव्यांग, अनाथ, आदिवासी आणि ट्रान्सजेंडर मुलांसाठी काम करतो. निवासी उच्च शिक्षण देणारी ती भारतातली एकमेव संस्था आहे आणि पण त्याहून जास्त महत्त्वाचं इंटेलेक्च्युअल डिझॅबिलिटीसाठी जे काम नवजीवन करतं ते खूप महत्त्वाचं आहे. अशा सगळ्या संस्थांच्या पाठीशी आपण उभं राहिलो.
मी शर्मिला गांधी, नवजीवन संस्थेची मी अध्यक्ष आहे. Navjeevan Society for Research and Rehabilitation of the Mentally Handicapped ही संस्था 1985 साली औरंगाबाद शहरात म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू झाली. त्या काळात मराठवाड्यात अशी शाळाच नव्हती. स्पेशल एज्युकेशन म्हणजे काय हे कुणाला माहीत नव्हतं. आणि त्यावेळेस स्वर्गीय श्रीमती नलिनीताई शहा, डॉक्टर बारहाळे, डॉक्टर कुंभकर्ण, महावीर जोंधळे, डॉक्टर आंबोलीकर, सर दुर्गादास पाठक या सगळ्यांनी मिळून ही संस्था स्थापन केली. मराठवाड्यातली ही पहिली संस्था, त्यामुळे इथूनच मराठवाड्यात स्पेशल एज्युकेशनची सुरुवात झाली. तेव्हापासून आतापर्यंत प्रगती होत होत आज नवजीवनमध्ये 172 मुलं येतात. आणि ही वयोगटात म्हणजे ह्यांचा वयोगट म्हणजे 3 वर्षापासूनची ती जोपर्यंत येऊ शकतात तोपर्यंत ही नवजीवनमध्ये येत राहतात. त्यामुळे आमच्याकडे सध्या अगदी 60 वर्षाचा सुद्धा एक व्यक्ती रोज येतो, कारण सकाळी 10:30 ते 4:30 पर्यंत नवजीवनमध्ये त्यांना बिझी ठेवलं जातं. जेव्हा ही व्यक्ती मोठी होते तेव्हा त्याचे पालकही वृद्ध होत चाललेले असतात आणि घरी सांभाळणं फार अवघड असतं. त्यामुळे जी मुलं काही करत जरी नसतील तरी त्यांना फक्त नवजीवनमध्ये सांभाळलं जातं की त्यांच्या पालकांना थोडा आराम मिळतो. नवजीवनचा मुख्य उद्देश म्हणजे या मुलांचं पुनर्वसन व्हावं. पुनर्वसन म्हणजे फक्त आर्थिकच पुनर्वसन नाही, तर त्यांचं मेडिकल रिहॅबिलिटेशन व्हावं, त्यांचं सामाजिक रिहॅबिलिटेशन व्हावं. मेडिकल रिहॅबिलिटेशनसाठी डॉक्टर्स येत असतात आणि सामाजिक रिहॅबिलिटेशन व्हावे म्हणून नवजीवन बरेच उपक्रम हाती घेतो. ज्याच्यामध्ये दिव्यांगरन आणि कृष्णलीला जी साजरी केली, प्रेझेंट केली होती, हे आपल्यातले बहुतेक लोकांनी बघितली असेल आणि दिव्यांगरनमध्ये भागही घेतला असेल. लोकांनी ह्यांना एक्सेप्ट करावं हीच आमची ह्याच्यातनं हाच उद्देश आम्हाला ह्या अशा इव्हेंट्समधनं साध्य करायचा असतो. सध्या नवजीवनचे दोन मुख्य प्रकल्प म्हणजे नवजीवन शेल्टर्ड वर्कशॉप. इथे नवजीवन मधील प्रौढ मुलांना काहीतरी कामात गुंतवलं जातं आणि ते जे काम करतात त्यांचा मोबदला त्यांना दिला जातो, त्यांचे पैसे त्यांना दिले जातात आणि ह्यामुळे ह्या मुलांचा खूप कॉन्फिडन्स वाढतो आणि घरात काही एक छोट्या प्रमाणात का होईना ते आर्थिक मदत करू शकतात घरच्यांना. दुसरा असा उपक्रम आम्ही सुरू केला, तो ज्यांचा IQ थोडा चांगला आहे या मुलांना आम्ही ओपन स्कूलच्या एक्झामसाठी तयार करतोय. तर एक अकॅडमिक क्लास सुद्धा आम्ही तयार केलाय. 4 मुलांपासून सुरू झालेल्या अकॅडमिक क्लासमध्ये आता सध्या 15 मुलं आहेत आणि ओपन स्कूलची पहिलीची परीक्षा देण्यासाठी मुलं आता तयार होत आहेत. समाजाची आम्हाला नेहमीच खूप मदत होत आली आहे आणि इथून पुढे समाजाने आम्हाला अशीच मदत करावी आणि नवजीवनची प्रगती अशीच होत राहावी अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
पितांबर पाटील. मी या नवजीवन संस्थेमध्ये गेल्या 35 वर्षापासून सेवा देत आहे आणि आज मला खूप आनंद होतो की माझ्या शाळेला आज 40 वर्ष पूर्ण होत आहे आणि खूप खूप छान छान भरीव योगदान या शाळेला आहे आणि शाळा खूप खूप प्रयत्न मोठी होती आहे. याचाच मला खूप आनंद होतो.